नमस्कार, मी प्रज्ञा करजोकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. महा मेट्रो ट्वेंटी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आणि शहरातल्या महत्त्वाच्या वीस बातम्यांचा घेऊया वेगवान आढावा. आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे. मात्र बाप्पाच्या आगमन मार्गावर तब्बल तेरा पूल धोकादायक पूल असल्याने बाप्पाची मिरवणूक काढताना काळजी घेण्याचं आवाहन महापालिकेने केलं आणि या आगमन सोहळ्यांना होणारी गर्दी पाहता आता मुंबई नागर महानगरपालिकेने गणेशोत्सव मंडळांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. पावसाळी हंगामात गेल्या तीन महिन्यांपासून बंद असलेली रेवस भाऊचा धक्का या सागरी जलमार्गावरील बोट सेवा एक सप्टेंबर पासून सुरू करण्यात येणार आहे. तसेच उरण भाऊ उरण ते भाऊचा धक्का दरम्यान वाढवण्यात आलेल्या तिकिटा दरात पाच रुपये पंधरा रुपयांची कपात केली जाणार आहे. तर यामुळे गणपतीसाठी रायगड जिल्ह्यात जाणाऱ्या गणेश भक्तांना दिलासा मिळणार आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरातील प्रवाशांना शहरात न येता थेट त्र्यंबकेश्वर गाठता येणार आहे. नवा रेल्वे मार्ग उभारण्याच्या हालचालींना वेग आलेला आहे. डहाणू रोड ते नाशिक या दरम्यान नवीन रेल्वे मार्ग उभारण्याच्या मध्य रेल्वेच्या प्रस्तावाला रेल्वे मंत्रालयाने मंजुरी दिली आहे. बोरिवली ते डहाणू रोड या दरम्यान राहणाऱ्या प्रवाशांना कमी वेळात नाशिक गाठता येणार आहे. नवी मुंबईत गणपती आगमन सोहळ्याचा उत्साह पाहायला मिळतो. नवी मुंबईतील सार्वजनिक गणपती मंडळाच्या गणेश मूर्तीचा आगमन सोहळा मोठ्या थाटात पार पडलाय. वाशीचा गणराज या मंडळाच्या गणेश मूर्तीचा आगमन सोहळा पार पडला असून यावेळी ढोल ताशाच्या गजरात बेंजो लेझिमच्या तालावर नाचणाऱ्या तरुण तरुणी यामुळे वातावरणात उत्साह संचारला होता. यावेळी गणपती आगमन सोहळ्यात देखील महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. गणपतीत कोकणात जाताना अपघात टाळण्याकरिता एसटी चालक आणि वाहक यांची मद्य चाचणी करण्यात येणार आहे. गणेशोत्सवासाठी मोठ्या संख्येने गणेश भक्त कोकणात गावी जातात. प्रवाशांचा प्रवास शांततेत, सुरक्षित, सुरळीत होण्यासाठी संबंधित विभागाच्या यंत्रणांना समन्वयाने काम करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पसंतीक्रम भरताना आलेल्या तांत्रिक अडचणीनंतर राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष वैद्यकीय अभ्यासक्रमाची पहिली प्रवेश यादी एकतीस ऑगस्ट रोजी जाहीर करणार आहे. तर वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी अर्ज नोंदणी केलेल्यांपैकी एकोणचाळीस हजार दोनशे सत्याहत्तर विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांनी एमबीबीएस आणि बीडीएस या अभ्यासक्रमांसाठी महाविद्यालयांचा पसंतीक्रम भरलेला आहे. प्रवेश जाहीर झालेल्या विद्यार्थ्यांना एक सप्टेंबरपासून महाविद्यालयात जाऊन प्रवेश निश्चित करायचा आहे. विद्यार्थ्यांना पाच सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत प्रवेश निश्चित करता येणार आहे.
नागपूर येथील राष्ट्रीय संरक्षण उत्पादन अकादमी आणि हार्वर्ड बिझनेस पब्लिशिंग यांनी परस्परांना सहकार्य करण्याचा निर्णय घेतला. भविष्यात अकादमीत प्रशिक्षण घेणाऱ्या अधिकाऱ्यांना हार्वर्ड बिझनेस पब्लिशिंगचे परवाने उपलब्ध होऊ शकतील यासाठी प्रयत्न केले जात आहेत, अशी माहिती राष्ट्रीय संरक्षण उत्पादन अकादमीचे विश्वजित चॅटर्जी यांनी दिली आहे. त्यामुळे भारतातील संरक्षण उत्पादन वाढणे अपेक्षित आहे. मध्य रेल्वेवरील विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक कालावधीत माटुंगा ते मुलुंड स्थानकादरम्यान धीम्या मार्गावरील लोकल जलद मार्गावर वळवण्यात येणार आहे. सीएसएमटी ते पनवेल, बेलापूर, वाशीला जाणाऱ्या अप आणि डाऊन हार्बर मार्गावरील लोकल सेवा रद्द करण्यात येणार आहे. ब्लॉक कालावधीत सीएसएमटी ते कुर्ला आणि पनवेल ते वाशी या दरम्यान विशेष लोकल धावतील. गणेशोत्सव अवघ्या आठ दिवसांवर आलेला असताना एक हजार तीनशे बावीस मंडळांना मुंबई महानगरपालिकेचा मंडप परवाना मिळू शकलेला नाहीये. मात्र गणेशोत्सव जवळ आल्यामुळे यापैकी बहुतांश मंडळांनी विनापरवाना मंडप उभारून सजावट सुरू केली आहे. तर काही मंडळांनी उंच गणेश मूर्ती मंडपस्थळी विराजमान करून सजावट सुरू केली आहे. पालिकेतील काही विभागातील तांत्रिक अडचणींमुळे मंडप परवाना वेळीच मिळू शकलेला नाहीये. न्यायालयाच्या आदेशानंतर मंडपाचा आराखडा, मंडपाचे आकारमान, आत आणि बाहेर पडण्याचे प्रवेशद्वार आणि गर्दीचे नियोजन आदीबाबत कडक नियम आकारण्यात आले. देशात बहुतांश महिला डॉक्टरांसह सरकारी किंवा खासगी रुग्णालयात रात्रपाळी करणाऱ्या एका तृतीयांश एक तृतीयांश डॉक्टरांना असुरक्षित वाटत आहे. ही भीती इतकी आहे की काही डॉक्टर महिलांना स्वरक्षणार्थ शस्त्र बाळगण्याची गरज वाटते. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या एका अभ्यासातून हे वास्तव समोर आलंय. कोलकात्यातील एका प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि हत्येनंतर या संदर्भात अहवाल तयार करण्यात आलाय. राज्यात ऑगस्टमध्ये डेंग्यूचे तीन हजार एकशे सत्तर रुग्ण सापडले असून त्यापैकी बारा जणांचा मृत्यू झालेला आहे. सर्वाधिक मृत्यू रायगड आणि नाशिक जिल्ह्यांमध्ये झालेले आहेत. त्यामुळे जानेवारीपासून डेंग्यूच्या मृतांची संख्या पंधरावर पोहोचली आहे. डेंग्यूचे सर्वाधिक रुग्ण मुंबईमध्ये सापडले असले तरी मुंबईमध्ये डेंग्यूने एकही मृत्यू झालेला नाहीये. मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर शहरात सुरू असलेल्या रिमझिम पावसामुळे डेंग्यूचा फैलाव जास्तच वाढलेला आहे आणि या महिनाभरात डेंग्यूचे तब्बल छप्पन्न संशयित रुग्ण आढळून आले आहेत. तर त्यापैकी पाच जणांचे अहवाल हे पॉझिटिव्ह आले आणि तर याच महिन्यात कोरोनाची देखील एकतीस रुग्ण आढळून आल्याने आरोग्य यंत्रणा आता चांगली सतर्क झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावर माणगाव रेल्वे स्टेशनजवळ भरधाव टेम्पोने मोटारसायकलला धडक दिली. रात्रीच्या सुमारास झालेल्या अपघातात मोटारसायकल स्वार जागीच ठार झाला. यज्ञेश उभारे असे मृत तरुणाचं नाव असून तो माणगाव पंचायत समितीचे माजी सभापती प्रभाकर उभारे यांचा मुलगा आहे.
सोमवारी अंधेरी जोगेश्वरी परिसरात बारा तासांसाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. बेरावली जलाशय येथे नऊशे मिलीमीटर व्यासाच्या वाहिनीवरील झडपा बदलण्याच्या कामामुळे पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे.